jay jay raghuvir samarth. समर्थ म्हणतात, मन आंधळं आहे, त्याला स्वतःचे काही ज्ञान नाही, मनाला काहीच कळत नाही आणि ते नीट मार्गदर्शनही करत नाही. म्हणून आपल्या मनाच्या शब्दाचे आंधळेपणाने पालन करून महत्त्वाची कामे पुढे ढकलणे थांबवा. तुम्ही नेहमीच तुमच्या बुद्धीने काम करा, तुमच्या मनाने नाही. कारण आंधळे मन तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी करण्यापासून नेहमीच थांबवत असते. जेव्हा तुम्ही तुमच्या बुद्धीने महत्त्वाची कामे करायला सुरुवात करता तेव्हा तुमचे मन हळूहळू तुमचा मित्र बनते. परंतु सध्या तुमचे मन तुमचे शत्रू बनले आहे, जे तुम्हाला दिवसेंदिवस नष्ट करत आहे. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. स्वप्ने साध्य करण्याची इच्छा कठोर परिश्रमाला सोबती बनवते. प्रत्येक सकाळ ही एक नवीन संधी असते. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. हार मानण्यापूर्वी आणखीन एकदा प्रयत्न करण्याचा विचार करा. ज्यांना वाटेची भीती वाटत नाही तेच त्यांच्या गंतव्यस्थानी पोहोचत असतात. यशाची गुरुकिल्ली कठोर परिश्रम आणि दृढ निश्चयामध्येच आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, जगही तुमच्या पाठीशी उभे राहील. लहान पावले ही मोठ्या गंतव्याकडे घेऊन जातात. आत्मविश्वास ही यशाची पहिली पायरी आहे. अडचणी या फक्त परीक्षा आहेत, यशासाठी सज्ज व्हा. तुम्ही हार मानल्याशिवाय तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. स्वप्ने ती नसतात जी आपण झोपेत पाहतो, स्वप्ने तर ती असतात जी आपल्याला झोपूच देत नाहीत. वाट कधीच संपत नाही, फक्त चालण्याची हिंमत हवी. वेळ आणि संयम हे दोन महान युद्ध आहेत. स्वप्ने साध्य करण्यासाठी जागेच राहावे लागते. प्रत्येकजण झोपतो, अडचणी येतील, पण हार मानू नका. मोठा विचार करा, जलद विचार करा, पुढे विचार करा. तुमच्या विचारांवर कोणाचाही अधिकार नाही. मी एकटा आहे, पण तरीही मी आहे. मी सर्व काही करू शकत नाही, पण मी काहीतरी करू शकतो. आणि फक्त मी सर्व काही करू शकत नाही म्हणून मी जे काही करू शकतो ते करण्यापासून थांबणार नाही. आपल्या आजूबाजूस असे बरेच त्रासदायक लोक असतात जे आपले जवळचेच असतात, पण खूप त्रासदायक असतात, निगेटिव्ह असतात आणि ते नेहमीच आपल्या मनाचा खच करण्याचा प्रयत्न करत असतात. तर ही त्रासदायक माणसं असतात, त्यांना हँडल करणं साध्या सरळ माणसांना थोडं कठीणच जातं. आपल्याला बऱ्याच इच्छा नसताना त्यांच्या मनाप्रमाणे वागावे लागते. त्यांचा त्रास सहन करावा लागतो. अशा लोकांच्या वागण्याची पद्धत जर का थोडी लक्षात घेतली तर आपला त्रास नक्कीच कमी होऊ शकतो. मग अशा लोकांबरोबर आपण कसं वागू शकतो, अशा लोकांबरोबर कशा प्रकारे डील करायचं, कशा प्रकारे आपण त्या लोकांचा आपल्याला होणारा त्रास कमी करू शकतो, त्या लोकांपासून आपण कशा प्रकारे दूर जाऊ शकतो, त्या लोकांना आपण कसं हँडल करू शकतो. तर मित्रांनो, सर्वप्रथम यांना कधीच टाळू नका, कारण यांना टाळाटाळ कितीही करा, आतापर्यंत आपण टाळू शकलात का? नाही ना? मग पुढेही आपण त्यांना टाळू नाही शकणार. यांच्यासमोर आपल्याला कधी ना कधी जावंच लागणार आहे. म्हणूनच त्यांना टाळण्यापेक्षा त्यांना फेस करायला शिकलं पाहिजे, त्यांच्यासमोर जायला शिकलं पाहिजे. जेव्हाही ती व्यक्ती तुमच्यासमोर येईल तेव्हा तुम्हाला त्रास होतो. जी व्यक्ती तुम्हाला इरिटेट करते ती जशी तुमच्यासमोर आली की ती तुम्हाला काहीतरी बोलणार आहे. ते बोलण्याच्या आधीच तुम्ही तुमच्या मनाची तयारी करून ठेवा की शंभर टक्के याच्या बोलण्याचा मला त्रास होणार आहे, शंभर टक्के असं काहीतरी बोलणार आहे की ज्यामुळे मला ताण येईल. त्यानंतर तो व्यक्ती तुमच्याशी बोलून गेल्यावर स्वतःला थोडं समजवा की हो, असंच काहीतरी बोलेल, याचा मूळ हेतू मला त्रास व्हावा असाच आहे. अशा प्रकारे आपण स्वतःला समजवण्याचा प्रयत्न करा आणि तो व्यक्ती तुम्हाला जे काही बोलला असेल ते विसरण्याचा प्रयत्न करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच तो काहीही सांगू दे, काहीही विचारू दे, आपण मात्र त्यांच्याशी एकतर्फी संभाषण ठेवायचं. जसं की बरोबर आहे, अच्छा असं झालं का, नाही नाही असं काही नाही, हो बरोबर आहे, ठीक आहे, अशा प्रकारे अशा व्यक्तींशी बोलायचं. आपण त्यांना जितका रिस्पॉन्स देतो तितकंच त्यांचं बोलणं जास्त वाढत जातं किंवा ते आपल्याला एखाद्या गोष्टीवरून ब्लेम करत असतील आणि आपण जितकं नाही म्हणतो तितकं ते आपल्याला जास्त ब्लेम करत जातात. त्यापेक्षा ते जे सांगतात ते मोकळ्या मनाने जेवढं ऐकून घ्याल तिथेच त्यांचं बोलणं थांबेल, काहीच फरक पडत नाही. म्हणूनच ते तुम्हाला काही बोलून सोडून देतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच अशा व्यक्तीला स्वतःची कोणतीही महत्त्वाची गोष्ट कधीच शेअर करू नका. आज आपल्याला तो खूप जवळचा वाटतोय असं वाटलं तरीही त्याला ऐकून घेण्यासाठी तयार असतो, पण वेळ आल्यावर मात्र शंभर टक्के तो त्याचा गैरवापर करेल. आपल्या ज्या पर्सनल गोष्टी असतात त्या अशा लोकांना सांगायच्या नाहीत. अशा लोकांवर कधीच विश्वास ठेवायचा नाही जे वेळोवेळी आपला इन्सल्ट करत असतील, आपल्याला कमीपणा दाखवत असतील. अशा लोकांसमोर आपल्या जवळच्या माणसांबद्दल तर चुकूनही काहीच सांगू नका.
मित्रांनो, अशा लोकांशी डोळ्यात डोळे घालून बोला. अशा लोकांशी कधीही नजर चुकवून बोलू नका. मग भले तुम्ही तुमच्या घरात असाल, बाहेर असाल आणि कुठेही असाल, त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बोला, त्यांच्याकडे बघून बोला. जर तुम्ही त्यांच्याकडे बघत नाहीत तर बऱ्याचदा त्यांचा गैरसमज होतो की आपण त्यांना घाबरतोय, पण त्यांना कुठे माहीत असतं खरं तर आपल्याला त्यांच्याकडे बघण्याची इच्छाच नसते. आणि अशी काही माणसं असतात जी आपल्याला बोलून इरिटेट करतात. त्यांच्यासमोर खुश राहा, सगळं काही ठीक आहे असंच त्यांना दाखवा, कारण आपण दुःखी आहोत हे जर का त्यांना समजलं तर त्यांना काही दुःख होणार नाही, उलट त्यांना खूप छान वाटेल. ज्याप्रमाणे लोकांशी दुःख शेअर करायचं नाही त्याचप्रमाणे अशा लोकांशी आपला आनंदही शेअर करायचा नाही. कारण जर एखादी गोष्ट मिळवण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल तर ती गोष्ट आधी मिळवा आणि मगच इतरांना सांगा. आणि मित्रांनो, शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट, अशा लोकांकडून कधीही आर्थिक मदत घेऊ नका. अशा लोकांकडून कधीच आपण उसने पैसे किंवा काही मदत नाही मागितली पाहिजे. अशा माणसांचा उद्देशच आपल्याला अस्थिर करायचा असतो. ही अशी माणसं आपल्या समोर असताना आपण आपल्या मनाचं आणि डोक्याचा दरवाजा एकदम डस्टबिनसारखा ओपन करून ठेवायचा, जेणेकरून ते जे काही निरर्थक आपल्याला बोलतील ते डोक्यात किंवा मनात न जाता थेट आपल्या डस्टबिनमध्ये जाईल. आणि जर तुम्हाला खुश राहायचं असेल तर अशा लोकांपासून तुम्हाला जितकं दूर राहता येईल तितकं दूर राहा. यांना इग्नोर करायला शिका. आयुष्यात जर स्वतःवर विश्वास असेल तर व्यक्ती काहीही करू शकतो. ज्या व्यक्तीचा स्वतःवर विश्वास आहे अशी व्यक्ती आयुष्यात यशस्वी नक्कीच होणार. समर्थ म्हणतात, आयुष्यात ज्यांनी संपत्ती निर्माण केली नाही तसेच ज्यांनी सुखाची निर्मिती केली नाही त्याला ते सुख इतरांपासून ओढणे किंवा मागे लागून खर्च करून देण्याची गरज नाही. जसा व्यक्ती आयुष्यात यशस्वी होतो तसा तो आयुष्यात सर्व गोष्टी मिळवायला लागतो. आयुष्यात त्याला प्रत्येक गोष्ट मिळायला लागते. त्याला फक्त समाधान असतं, ते मिळवायचं नसतं, तर मिळत असतं ते समाधान प्रत्येक गोष्टीमध्ये शांत राहून राहिल्याने मिळतं. प्रत्येक गोष्ट जेवढी आहे तेवढाच त्याचा आनंद घ्या, त्यात त्याला समाधान मिळतं. जो व्यक्ती लालच वाढवत जातो तो आयुष्यात अजून आणि अजून मागेच जातो. जर खरे यशस्वी व्हायचं असेल तर स्वतःवर विश्वास ठेवा आणि मेहनतीवर विश्वास ठेवा. दुसऱ्याला दुःखी करून कोणताही मनुष्य कधीच सुखी होऊ शकत नाही. सुखी जीवन हे नेहमी शांतपणे प्राप्त होतं. सुखाचा ध्यास घेतला तर ते तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही कर्तव्य पालन करून त्यात सुख मिळवण्याचा प्रयत्न केल्यास सावलीप्रमाणे ते सुख तुमच्या मागे मागे येईल. घाई आणि यश यांची वाटचाल कधीच एकत्र होत नाही.
द्वेष हा अग्नीसारखा असतो. ज्याप्रमाणे अग्नीमुळे साधा कचराही घातक ठरू शकतो, त्याचप्रमाणे द्वेषामुळे आपल्याला अनेक मोठे नुकसान होऊ शकतात. द्वेष अत्यंत प्राणघातक ठरू शकतो. तो आपल्याला बर्बाद करण्यासाठीच निर्माण झालेला असतो. द्वेष आपल्याला सदैव मागे ओढत असतो. द्वेषामुळे व्यक्ती आयुष्यात अजून मागे जातो. हा द्वेष आहे जो व्यक्तीला त्याच्या चांगलेपणाला सोडायला मजबूर करतो. समाधानी असलेला व्यक्ती द्वेषामुळेच एकदम दुःखी होतो. द्वेषामुळे चांगली नाती तुटत जातात. केवळ सुखप्राप्तीसाठी सुखाचा ध्यास करणे हे परिपूर्णपणा नसतो. जगणे म्हणजे जीवन नाही, तर योग्य ठिकाणी आपले माथे टेकणे आणि योग्य व्यक्तीच्या पाया पडणे हे देखील महत्त्वाचे असते. मित्राचा हात हा तुमचा वैद्य आहे. आपले चित्त प्रसन्न असेल तर हवामानही प्रसन्न वाटायला लागते. स्वतःचे दीर्घ आयुष्य निर्माण करणे हेच महत्त्वाचे आहे. जो सतत काळजी करतो त्याला जीवनात फार शांतता कधीच लाभलेली नसते. उत्तम मन सामर्थ्य आहे. उत्तम प्रकृती असलेला निरोगी व्यक्ती मिळू शकतो. बलशाली शरीराची शोभा म्हणजेच बळकट मन. परंतु बळकट मन असल्यास निरोगी शरीर असणे आवश्यक आहे. जो व्यक्ती निरोगी आहे त्याचे मन हे पूर्णपणे बळकट आणि जिद्दी असते. अंतःकरणाच्या हालचाली बुद्धीला अगम्य असतात. जे अंतःकरणातून बाहेर येते ते अंतःकरणालाच जाऊन भेटते. जे अंतःकरणातून बाहेर येते ते आपल्या मनाला लागते. आशा कधी सोडायची नसते. आशा असली की सर्व गोष्टी होतात. आशा म्हणजेच मानवी जीवनाचा मुख्य आधारस्तंभ आहे. जगाचा इतिहास ज्याचा विचार कालच्यापेक्षा पुढे लिहिला तो पाखंडी म्हणत आला आणि ज्याचे विचार काळासारखे स्थिर राहिले तो संत म्हणत आला आणि ज्याचे विचार काळाबरोबर बदलत गेले तो श्रीमंत म्हणत गेला. लक्षात ठेवा, व्यक्ती श्रीमंत तेव्हा होत नाही जेव्हा तो धन साठवतो. व्यक्ती श्रीमंत तर तेव्हाच होतो जेव्हा ते धन योग्य दिशेला वापरून पुढे जातो. आयुष्यात स्वतःवर विश्वास ठेवा. समर्थ म्हणतात, मी सदैव तुमची साथ देत आहे. याआधी कधीच तुमची साथ मी सोडलेली नाही. जेव्हापासून साथ दिलेली आहे तेव्हापासून जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत तुमची साथ देत असणारच आहे. मान सन्मानपासून ज्या जखमा होतात त्या आपण करून घेतलेल्या असतात. सन्मान प्रत्यक्ष मिळवण्यापेक्षा त्या सन्मानास पात्र असणे जास्त चांगले असते. फक्त एक माणूस देखील घोड्याला पाण्यापर्यंत नेऊ शकतो, पण वीस माणसे नाही. प्रयत्न केलेल्या घोड्याला इतिहास बदलू शकत नाही. समर्थ म्हणतात, ज्या गोष्टी तुम्हाला कळत नाहीत किंवा ज्या गोष्टी तुम्हाला समजत नाहीत त्या गोष्टींचा विचार जास्त न करण्यापेक्षा त्या गोष्टी कशा समजतील याकडेच लक्ष द्या. एखादा व्यक्ती आहे जो आयुष्यात यशस्वी होतो, तो यशस्वी कसा होतो हे बघू नका. माझ्या प्रिय मुला, मला तुम्हाला हे सांगायचं आहे की सर्व काही ठीक होईल. कृपया माझ्यावर विश्वास ठेवा. तुझ्या हृदयात असलेल्या चिंता मला दिसत आहेत आणि तो त्या माझ्या हातात सोडाव्यात अशी माझी इच्छा आहे. तुमचा माझ्यावरील विश्वास हीच तुमची ताकद आहे. अरे बाळा, तू मला तुझा हात दिला आहेस, म्हणूनच मी तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करतो. तुमच्या मार्गात येणाऱ्या आव्हानांना कधीच घाबरू नका. तू खंबीरपणे उभा राहा. मी तुला कधीही वाया जाऊ देणार नाही. मला समजले आहे की तुला काही वेळा अशक्तपणा जाणवत आहे, म्हणूनच माझ्या मुला, मी थेट तुझ्या हृदयाशीच असा बोलत आहे. मी इथे तुझ्यासोबत आहे. संभ्रमात आणि निराशेत हरवण्याऐवजी माझ्यासोबत थोडा वेळ विश्रांती घे. अनिश्चित भविष्य किंवा जगाच्या संकटांची चिंता करू नका. खरोखर महत्त्वाचं काय आहे यावर लक्ष केंद्रित करा. तुमचे कुटुंब, तुमचे आध्यात्मिक जीवन आणि माझ्या शब्दात तुमच्या आत्म्याचे पालनपोषण करा. प्रार्थना करा, चांगले करा आणि ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला असेल त्यांना दया दाखवा. जरी ते तुमच्याबरोबर प्रेमाने वागले नसतील तरीसुद्धा त्यांना दया दाखवा. त्यांनी पुन्हा तुमचे नुकसान केले तरी दुसरा गाल त्यांच्याकडे फिरवा. त्यांना दाखवा की तुमचे प्रेम खोल आहे. ज्याप्रमाणे मी माझ्या मुलांसाठी माझे जीवन दिले, त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या कुटुंबास मला जाणून घेण्यासाठी आशीर्वाद मिळवा. स्वातंत्र्याचा अनुभव घेण्यासाठी संघर्ष करण्यास तयार आहात. जग अशांततेत आणि युद्धाच्या अधूनमधून जात असताना प्रार्थना करणे कधीही थांबू नका. तुमच्या प्रार्थनेच्या पुस्तकात तुमच्या प्रियजनात तुमच्या आशा आणि इच्छा मला सांगा. मला त्यांचे जीवन आणि विचार आधीच माहीत आहेत, परंतु तुम्ही तुमचा विश्वास सक्रिय करावा. खरोखर महत्त्वाच्या गोष्टींसाठी प्रार्थना कशी करावी हे शिकून घ्यावे अशी माझी इच्छा आहे. जीवनात आव्हाने येऊ शकतात, परंतु जर तुम्ही त्यांचा विश्वासाने आणि आशेने सामना केलात तर मी तुमच्यासोबत नक्की असेन. पण त्यापूर्वी माझे स्मरण करा, मला प्रार्थना करा. जेव्हा तुम्ही विश्वासाने प्रार्थना करता आणि तुमच्या कुटुंबासाठी रोग आणि साथीच्या रोगांपासून मला संरक्षण मागता तेव्हा स्वर्ग आनंदी होतो. जेव्हा तुम्ही आत्मविश्वासाने प्रार्थना करता की ते कधीही सोडले जाणार नाहीत.
तेव्हा माझा प्रतिसाद ऐका. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, जरी संपूर्ण जग तुम्हाला सोडून गेलं तरीही मी तुम्हाला कधीही सोडणार नाही. माझे शब्द नेहमीच तुमच्या अस्तित्वात असू द्या. तुमचा प्रवास आव्हानात्मक असला तरीही तुम्ही तुमच्या सर्व शक्तीनिशी तुमच्या मार्गावर आहात. दैवी वारा तुमच्या पंखांना भरू दे. तुमची वृत्ती बदलल्यामुळे आणि तुमच्या परिवर्तनाच्या इच्छेमुळेच मी तुम्हाला अलौकिक आशीर्वाद देण्यासाठीच येथे आलो आहे. हे माझे शब्द ऐका. हे जीवनाचा स्तोत्र आहेत. तुला माझे प्रेम दाखवणे आणि तुझा हात धरणे हाच माझा मार्ग आहे, जेणेकरून तू तुझ्या सर्व लढायांमध्ये विजयी होशील. मी तुम्हाला सहानुभूतीने आशीर्वाद देत आहे, तुमची समज वाढवत आहे, तुमचे चरित्र बदलत आहे आणि तुम्हाला अपार धैर्य देत आहे. मी तुमच्या जीवनातील प्रत्येक पैलू बदलत आहे. माझा आत्मा तुला डोक्यापासून पायापर्यंत व्यापत आहे. आता तुम्ही चुकीच्या दिशेने जाणार नाही आणि पाप करण्याची तुमची इच्छाही होणार नाही. ज्या प्रलोभनाने तुम्हाला एकदा फसवलं त्या मोहांना तुम्ही दूर कराल. तुमच्या विचारांना मी बळ देत आहे. आतापासून तुम्ही चांगलेपणा, सौंदर्य, शुद्धता आणि न्याय यावर लक्ष केंद्रित करा. तुम्ही यापुढे पाहणे, ऐकणे, बोलणे, वाचणे आणि चिंता, निंदा आणि खोटे बोलणे या मोहात पडणार नाहीत. एकदा एक संत आणि त्यांचे शिष्य एका गावातून दुसऱ्या गावी जात होते. आपल्या शिष्यांना आपल्या बुद्धीचा आणि ज्ञानाचा वापर करून प्रत्येक परिस्थितीला कसं सामोरे जायचं आणि वाईट परिस्थितीतून मार्ग कसा काढायचा हे शिकवण्यासाठी संतांनी शिष्यांच्या नकळत मुद्दामच वेळेचे असे नियोजन केले होते की ते सर्वजण रात्रीच्या वेळी जंगलात पोहोचतील. आणि असंच झालं. संत आणि त्यांचे शिष्य रात्रीच्या अंधाराला पार करत रस्ता शोधत चालले होते. घनदाट जंगल, चहूकडे पसरलेला अंधार, किड्यांचा किरकिर आवाज हे सर्व फार भयानक होतं, ज्यामुळे शिष्य अगदी घाबरून गेले होते. संत मात्र अगदी निश्चिंत होऊन आरामात चालत होते. प्रत्येकाच्या हातात एक जाड काठी आणि दुसऱ्या हातात लहानसा कंदील होता. चालता चालता त्यांना एक मोठं झाड दिसलं. संत म्हणाले, आपण आता जरा वेळ इथे विश्रांती घेऊया आणि मग पुढे जाऊया. शिष्य थकले होते, पण त्यांना भीतीही खूप वाटत होती. त्यांना लवकरात लवकर जंगलातून बाहेर पडायचं होतं, पण शेवटी गुरुजींची आज्ञा मानणे आवश्यक होतं. सर्वजण झाडाखाली येऊन बसले. सर्वांच्या कंदिलांमुळे आता भरपूर प्रकाश झाला होता आणि त्यामुळे त्यांची भीती थोडीशी कमी झाली होती. वेळेचा योग्य विनियोग व्हावा म्हणून शिष्य संतांना वेगवेगळे प्रश्न विचारू लागले.
ज्यांची उत्तरे संत अगदी सोप्या भाषेत समजावून सांगत होते. एका शिष्याने प्रश्न विचारला, गुरुजी, तुम्ही आम्हाला नेहमीच ही सूचना करत असता की आपल्या बुद्धीचा योग्य वापर करा, म्हणजेच तुम्ही बुद्धिमान बनाल. आता आम्हाला सांगा की आपल्या बुद्धीचा वापर करून आम्ही बुद्धिमान कसे बनू शकतो? एक बुद्धिमान व्यक्ती नक्की कसा असतो? त्याची काय लक्षणे असतात? त्याच्या अशा कोणत्या सवयी असतात ज्या त्याला बुद्धिमान बनवतात? सर्व शिष्यांच्या मनातही हाच प्रश्न होता. म्हणून सगळे अगदी उत्सुकतेने संतांच्या उत्तराची वाट बघू लागले. संतांनी सर्वांकडे बघून एक स्मितहास्य केले आणि उत्तर द्यायला सुरुवात केली. मुलांनो, बुद्धिमान व्यक्ती आपल्या काही विशिष्ट गुणांमुळेच तो बुद्धिमान बनतो. बुद्धी तर आपल्या सर्वांकडेच असते, पण त्या बुद्धीचा विकास करून ज्ञान अर्जित करणारा आणि त्या ज्ञानाचा वापर करून स्वतःचे आयुष्य घडवणारा हाच खरा बुद्धिमान असतो. आज मी तुम्हाला बुद्धिमान व्यक्तीचे नऊ गुणधर्म सांगणार आहे, जे तुम्ही सहजपणे आत्मसात करू शकता आणि बुद्धिमान बनू शकता. संतांचे हे शब्द ऐकल्यावर सगळे शिष्य अगदी लक्ष देऊन ऐकू लागले. बुद्धिमान व्यक्तीचा पहिला आणि सर्वात मोठा गुण म्हणजेच त्यांना वेळेचे प्रचंड महत्त्व असते. बुद्धिमान व्यक्ती आपल्या वेळेला नेहमीच महत्त्व देतात. आपला वेळ कोणत्याही वाईट आणि फालतू गोष्टीवर वाया जाऊ नये म्हणून याची ते फार खबरदारी घेतात. आणि इतकंच नाही तर आपल्या फालतू वेळेलाही ही लोक उपयोगात आणतात. ही लोक सर्वात आधी तीच कामे करतात जी सर्वात जास्त महत्त्वाची असतात. त्यांना या गोष्टीची जाणीव असते की आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच ते प्रत्येक क्षणाचा उपयोग करून घेतात. वेळ कधीच कोणासाठी थांबत नाही आणि निघून गेलेली वेळ ही कधीच परत येत नाही. आणि ज्या व्यक्तीला हे समजते तो कधीच वेळ वाया घालवत नाही. बुद्धिमान व्यक्तीचा दुसरा गुण, आपल्या शारीरिक आणि मानसिक ऊर्जेचा योग्य वापर करणं. बुद्धिमान व्यक्ती वेळेप्रमाणेच आपल्या ऊर्जेचाही योग्य वापर करतात. ही लोक बोलणे कमी आणि काम जास्त या तत्वावर काम करतात. म्हणजेच बुद्धिमान व्यक्ती उगाच बोलत बसण्यात किंवा फालतू गोष्टींवर चर्चा करण्यात आपली ऊर्जा वाया घालवत नाहीत. एवढंच नाही तर बुद्धिमान व्यक्ती आपले काम पूर्ण झाल्यावरच त्याच्याबद्दल लोकांना सांगतात. काम सुरू करायच्या आधीच त्या कामाची सगळीकडे वाच्यता करत नाहीत. रिझल्ट काय असेल याची काळजी बुद्धिमान लोकांना नसते. रिझल्टपेक्षा त्यांना काम करण्यात जास्त आनंद मिळतो. ही लोक कारण नसताना दुसऱ्यांच्या भानगडीत पडून आपली मानसिक शांती कधीच भंग करत नाहीत. अशा प्रकारे त्यांच्या वेळेचा आणि ऊर्जेचा योग्य ठिकाणी वापर झाल्याने त्यांच्याकडे योग्य दिशेने विचार करण्याची भरपूर ऊर्जा असते, जी त्यांना प्रगती करण्यास मदत करते. बुद्धिमान व्यक्तीचा तिसरा गुण, ही लोक नेहमीच काही ना काही नवीन शिकण्याचा प्रयत्न करत असतात. ही लोक जास्तीत जास्त लोकांच्या संपर्कात राहण्याचा, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतात, जेणेकरून त्यांना दुसऱ्यांच्या आयुष्यातून काहीतरी नवीन शिकता येईल. ही लोक दुसऱ्या लोकांच्या यशापासून प्रेरणा घेतातच, याशिवाय त्यांच्या अपयशापासून सुद्धा नवीन काहीतरी शिकत असतात. ही लोक दुसऱ्यांच्या चुकांमधून शिकतात. त्यांना हे चांगलं ठाऊक असतं की कोणत्याही क्षेत्राचा यशस्वी व्यक्ती त्यांना त्या गोष्टी शिकवू शकतो ज्या स्वतःहून शिकायला कदाचित खूप वर्ष लागू शकतात, आणि हीच गोष्ट त्यांना लवकर यश मिळवून देते. बुद्धिमान व्यक्तीचा चौथा गुण. बुद्धिमान व्यक्ती आपल्या मनातील प्रत्येक गोष्ट दुसऱ्यांना कधीच सांगत नाहीत. बुद्धिमान लोकांना बरोबर माहीत असतं की कोणाला कोणती गोष्ट सांगायची आहे आणि कोणाला कोणती गोष्ट सांगायची नाही. या उलट काही लोक आपली, आपल्या घरातील लोकांची, आपल्या मित्र नातेवाईकांची, इतरही काही अत्यंत आवश्यक गोपनीय गोष्टीही अगदी सर्वांना सांगत फिरतात. वेळेप्रसंगी दुसरे त्यांच्या या सवयीचा आणि त्यांनी सांगितलेल्या गोष्टींचा गैरफायदाही उचलतात. बुद्धिमान व्यक्ती कधीच असं करत नाहीत. त्यामुळे त्यांना आणि त्यांच्या आत्मसन्मानाला कधीच हानी पोहोचत नाही. बुद्धिमान व्यक्तीचा पाचवा गुण. ही लोक खूप बुद्धिनिष्ठ असतात. बुद्धिमान लोक कोणत्याही गोष्टीचा निर्णय घेताना खूप विचारपूर्वक आणि सविस्तर माहिती मिळवूनच घेतात. घाईघाईत कोणताही निर्णय घेत नाहीत आणि पूर्ण तपास केल्याशिवाय कोणत्याही निष्कर्षावर ते पोहोचत नाहीत. ते कोणाच्याही बोलण्यावर डोळे झाकून विश्वास ठेवत नाहीत, तर फक्त स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेल्या आणि स्वतःच्याच कानांनी ऐकलेल्या गोष्टींवर नेहमी विश्वास ठेवतात. त्यामुळे ह्या लोकांना शक्यतो कोणी फसवू शकत नाही. बुद्धिमान लोकांचा सहावा गुण. त्यांचा स्वतःवर जबरदस्त विश्वास असतो. आत्मविश्वासाने भरलेल्या माणसाला कोणीही खाली पाडू शकत नाही. त्यांचं स्वतःवर आणि आपल्या भावनांवर नियंत्रण असतं. यशस्वी झाल्यावर त्यांच्या डोक्यात हवा जात नाही. याशिवाय आयुष्यात मिळालेल्या अपयशालाही ते हसून स्वीकारतात आणि जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहतात. ते आपल्या अपयशापासून विचलित न होता त्यांच्यापासून शिकायचा प्रयत्न करतात. आपण कुठे आणि कसे चुकलो आहोत हे लक्षात घेऊन चुकांना दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतात आणि त्या चुकांची पुन्हा कधीच पुनरावृत्ती करत नाहीत. बुद्धिमान व्यक्ती आपल्या चुकांची जबाबदारी स्वतः स्वीकारतात आणि कधीच दुसऱ्यावर दोषारोपण करत नाहीत. त्यांची हीच सवय त्यांना यशाच्या शिखरावर पोहोचायला मदत करते. बुद्धिमान लोकांचा सातवा गुण. हे लोक बोलताना खूप सांभाळून बोलतात. बुद्धिमान लोक आपल्या शब्दांचा प्रयोग फार काळजीपूर्वक करतात.
त्यांना चांगलं माहिती असतं की कसं, काय, कुठे आणि किती बोलायला पाहिजे, कधी बोलायचं आणि कधी शांत राहायचं हे त्यांना बरोबर कळतं आणि म्हणूनच त्यांच्या आयुष्यात समस्या कमी येतात. मोठी लोक नेहमी हेच सांगतात की जिभेवर ताबा मिळवला की आपल्या जीवनातील बऱ्याच समस्या कमी होतात. बुद्धिमान व्यक्ती गरजेपेक्षा जास्त कधीच बोलत नाहीत. संवाद करताना समोरच्या व्यक्तीलाही ते बोलायची संधी देतात, ना की फक्त स्वतःच बोलत बसतात. समोरच्याचं बोलणं सुद्धा संयमाने ऐकून घेतात, म्हणूनच लोक त्यांना आदर देतात. बुद्धिमान लोकांचा आठवा गुण, त्यांच्यामध्ये खूप कुतूहल असतं. बुद्धिमान व्यक्ती लहान मोठ्या प्रत्येक गोष्टीचा खोलवर जाऊन अभ्यास करतात. ते संकोच न करता प्रश्न विचारतात आणि जोपर्यंत प्रश्नाचे उत्तर मिळत नाही तोपर्यंत ते प्रयत्न करतात. हे का आहे, कसं आहे, असे बरेच प्रश्न त्यांच्या मनात असतात, ज्यांचं उत्तर शोधून काढण्यासाठी ते नेहमीच तत्पर असतात आणि त्यांच्या या सवयीमुळे त्यांच्या ज्ञानात निरंतर वाढ होत असते, जी त्यांना यशाकडे घेऊन जाते. पुढे संत आपल्या शिष्यांना म्हणतात, आता शेवटचा गुण ऐका आणि मग मला सांगा तुम्हाला काय समजलं. शेवटचा गुण आहे, बुद्धिमान व्यक्ती निर्भय आणि धाडसी स्वभावाचा असतो. निर्भय आणि धाडसी व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत स्वतःला सांभाळून घेतो. परिस्थिती कितीही प्रतिकूल असो तरी तो आपल्या बुद्धीचा वापर करून मार्ग शोधतो. ह्या जगात प्रत्येक समस्येवर समाधान आहे या गोष्टीवर त्याचा पूर्ण विश्वास असतो. अंधारातही आशेची एक किरण लपलेली असते हे लक्षात ठेवून तो कोणताही धोका पत्करायला तयार असतो. परिस्थितीशी लढण्यासाठी त्याच्याजवळ काय नाही याचा विचार करण्यापेक्षा त्याच्याजवळ सध्या काय आहे याचा तो विचार करतो आणि त्याला मार्गही सापडतो. आता आपण या जंगलात चालत असताना तुमच्या सर्वांच्या मनात भीती होती, पण तुम्ही हा विचार नाही केला की आपण एकटे नाही आहोत, तर आपण एकूण सहा जण आहोत. शिवाय आपल्याजवळ काठी आणि कंदील म्हणजेच आपल्याजवळ आग आहे. त्यामुळे कोणत्याही प्राण्याला आपल्यापासून लांब ठेवण्यात मदत करू शकतो. हा विचार केला असता तर घाबरण्याचं कारणच नव्हतं. आता सर्व शिष्यांना समजलं होतं की बुद्धिमान व्यक्ती नक्की कोण असतो आणि त्याचे कोणते गुण असतात. jay jay raghuvir samarth.